बाहेर असा जोरदार पाऊस चालू झालेला आहे. अशा वातावरणामध्ये जर आपल्याला काही गरमागरम कुरकुरीत खायची इच्छा झाली असेल तर आज आपण इथे अशी कुरकुरीत कोबीची भजी बनवणार आहोत. त्याच्याबरोबर असं आलं टाकून कडक मस्त चहा, वाव क्या बात आहे. वेळ न घालवता आपण इथे पटकन बनवायला घेऊया.
हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे अशी कोबीची भजी बनवणार आहोत. इथे आपलं कोबी असं छान मस्त पातळ चिरून झालेलं आहे. कोबीमध्ये 2 कांदे इथे मी बारीक चिरून घेतलेले, ते पण इथे आपण टाकून घेतलेले. कांदा पण आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली, तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार इथे तुम्ही टाकू शकता. 1 चमचा भरून इथे मी जिरे टाकून घेतलेले, 1 छोटा चमचा भरून इथे हळद टाकून घेतलेली, 1 चमचा भरून इथे तिखट टाकून घेतलेले, इथे चिमूटभर हिंग टाकून घेतलेलं आहे, 1 चमचा भरून इथे आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली, इथे भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे 1 चमचा भरून इथे मी आमचूर पावडर टाकून घेत आहे. आमचूर पावडर जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही इथे अर्धा लिंबू पण टाकू शकता, त्यामुळे आपली भजी खूप चटपटीत आणि टेस्टी होतात. आता सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही आमचूर पावडर, मीठ, जिरे, आलं लसणाची पेस्ट ही सर्व ह्याला लागले गेली पाहिजे. हे पूर्ण आपल्याला असं हे छान आता आपण हे मिक्स करून घेऊया. आपण हे मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया की आपल्याला छान मिक्स करता येईल. आपले पूर्ण कोबी आणि कांद्याला हे छान सर्व जे मसाला घातलेला होता तो छान लागला गेलेला आहे. आता आपण हे 10 मिनटं असंच ठेवून देऊया. इथे आपण एक 10 मिनटं झाकून ठेवलेलं होतं. 10 मिनटं शक्य नसेल तर तुम्ही इथे 5 मिनटं तरी झाकून ठेवा, म्हणजे भजी खूप कुरकुरीत होतात आणि टेस्टी होतात. ह्याच्यामध्ये मी आता 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे आणि 1 मोठा कप भरून डाळीचं पीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडं तांदळाचं पीठ असेल तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया.
हे छान मस्त एकजीव करून घ्यायचा, छान मिक्स करून घ्यायचं. हवं असेल तर इथं पीठ अजून ॲड करू शकता. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण तेल पण तापायला ठेवलं आहे, भजी तळायला घेऊया. त्याच्यामध्ये आपण एक चमचा भरून तेल टाकून घेऊया. जे तेल आपण तापायला ठेवलेले हे 2 चमचे इथे तेल टाकून घेतलेले. आपलं आता हे छान मिक्स करून झालेले आहे तेल. इथे तेल आपलं छान तापलेलं आहे. आपण इथे अशी तुम्हाला लहान मोठी जशी हवी तशी तुम्ही इथे भजी सोडून घ्या. फक्त सावकाश सोडायची, तेल प्रचंड तापलेलं असतं. टाकल्यानंतर सावकाश अशी त्याची चेंज करून घ्यायची अशी. ही भजी पण कांदा भजीसारखीच खूप कुरकुरीत होता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशी छान मस्त पुन्हा एकदा पलटी करून घ्यायची. इथे छान कलर, गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. ही अशीच सोडून घेणार आहे. तुम्हाला ही माझी कोबीच्या भजीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. अशा छान छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही अशी कोबीची भजी करून खाऊन बघा, खूप टेस्टी लागता.